आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
शेतकऱ्यांच्या हितार्थ काँग्रेसचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. वाढती महागाई, बेरोजगारी व शेतकऱ्यांची कर्जमाफी करा या प्रमुख मागणीसाठी आज अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. स्थानिक इरविन चौक स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून काँग्रेस नेत्या आमदार यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी व शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. यावेळी केंद्र व राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. एकीकडे राज्य सरकार कॅश फॉर वोट या योजना राबवत आहे, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देत नाही. गेल्या एका आठवड्यात अमरावती जिल्ह्यात 20 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तर गेल्या 6 महिन्यात 200 पेक्षा अधिक शेतकरी आत्महत्या झालेत. शेतकरी हवालदिल झालाय, तर दलाल एसीमध्ये बसलाय, त्यामुळे शेतकरी आता रस्त्यावर उतरलाय. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे अशी मागणी यावेळी काँग्रेसच्या आमदार यशोमती ठाकूर यांनी केली आहे.
साधा आहे, शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे एवढा अट्टहास आहे. हे जे सरकार बसलेलं आहे, खोके सरकार बसलेलं आहे, फडणवीस सरकार जे बसलेलं आहे, हे सरकार कॅश फॉर वोटच्या योजना काढत आहे, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये 20 आत्महत्या मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या आहे, ही फॅक्ट आहे. आणि मागच्या 6 महिन्याच्या जर तुम्ही घेतल्या तर 200च्या वर आत्महत्या आहेत. अरे शेतकरी या ठिकाणी हवालदिल झालेला आहे आणि जे दलाल आहेत ते एसीमध्ये बसतायत, शेतकरी रस्त्यावर आहे. ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, हा अट्टहास आहे.